एम्समध्ये 300 लहान बाळांना घेऊन सर्वे करण्यात आला आणि त्यामध्ये असं समोर आलं आहे की लहान मुलांना डायपर लावत असल्यामुळे आणि त्याच्याकडे जो युरिनचा जो हे आहे तो फ्लो व्यवस्थित नसल्यामुळे त्यांना किडनीपर्यंतचा आजार होऊ शकतो. यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे ज्येष्ठ बालरोग तज्ज्ञ आहे, जे नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये सुपरिटेंडंटसुद्धा आहे. सर, तुम्ही अनेक वर्षांपासून प्रॅक्टिस करत आहात. लहान मुलांच्या बाबतीत हा गेल्या काही दिवसांमध्ये डायपर वापरण्याचं प्रमाण वाढलं आहे. नेमकं काय काय आजार होऊ शकतं आणि किडनीपर्यंत खरंच भोगावं लागू शकतं?
आणि हे खरी गोष्ट आहे, सध्या डायपर वापरण्याचं प्रमाण खूप जास्त झालेलं आहे. आणि डायपर वापरताना आम्ही सगळ्यांना शिकवतो आणि आईनेसुद्धा शिकून घेतलं पाहिजे की डायपर हा खूप वेळ कंटिन्युअस न वापरता मध्ये डायपर रिलीज केलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून मुलांना युरिन होईल आणि युरिन जर बाहेर निघाले तर दुसरा प्रॉब्लेम होणार नाही. डायपर जास्त वापरल्यामुळे काही युरिनच्या जागेचे जे प्रॉब्लेम असतात, जसं फायमोसिस ज्याला म्हणतात, स्किन थोडी समोर असते, सुवाटेच्या रस्त्याच्या समोर चमडी असते, त्याला फायमोसिस म्हणतात, ते असेल किंवा युरेथ्राचा जर प्रॉब्लेम असेल जिथून युरिन बाहेर निघेल किंवा युरेथ्रा स्ट्रिक्चर असेल, अशा केसमध्ये थोडंसं जरी त्याला दाबलं गेलं जे आपण डायपरमुळे होऊ शकते आणि त्या केसमध्ये युरिन बाहेर निघणार नाही. युरिन बाहेर जर नाही निघाली तर आतमध्ये जे युरिनरी ब्लॅडर असेल ते ब्लॅडरमध्ये युरिन जमा होऊ शकते आणि ते ब्लॅडर जर फुल झालं तर किडनी पण तर युरिन जाऊ शकते आणि किडनीमध्ये युरिन जमा झाली तर तिथे पस होणं, तिथे इन्फेक्शन होणं, ज्याला पहिले हायड्रोनेफ्रोसिस आणि पस झाल्यावर त्याला पायोनेफ्रोसिस म्हणतात आणि त्यामुळे किडनी हा कामातून जाऊ शकते. तर अशा केसमध्ये डायपर कमी वापरणे, डायपरमध्ये रिलीज करणे हे सर्वात आवश्यक आहे. आणि आईच्या जर लक्षात आलं की जर डायपर आपण वापरतो पण बाळ जर युरिन बऱ्याचदा करायला पाहिजे आणि ते युरिन झाल्यामुळे डायपर ओलं दिसते, ते ओलं जर दिसत नसेल तर जवळच एखादा कोणी सरकारी हॉस्पिटल असेल किंवा कुठल्या डॉक्टरला दाखवून त्या रिलेटेड काही सोपा जर एखादा प्रॉब्लेम असेल, जसं मी आधी सांगितलं दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे, तर तशा केसमध्ये जर स्किन जास्त असेल, जर फायमोसिस असेल तर त्याला बरोबर एक्सरसाइज करून किंवा काही मलम ऑइंटमेंट लावून ती गोष्ट आपण न ऑपरेशन करता टाळू शकतो. आणि ह्या जर गोष्टी केल्या तर बऱ्यापैकी खूप चांगल्या प्रमाणात ही आजार होणार नाही. आणि जर कुठे खरोखर सर्जिकल प्रॉब्लेम असेल की ऑपरेशनच करावं लागेल, ते जर सुरुवातीलाच केलं तर किडनी पण तर आजार जाणार नाही आणि किडनीचा होणारा धोका हा आपण टाळू शकतो.
खरं तर सर, पालकांनी विशेष काळजी या बाबतीत घेतली पाहिजे, कारण आता ज्या पद्धतीने डायपरचं प्रमाण वाढलं त्यामुळे खूप तासपर्यंत लावून ठेवलं, त्यामुळे विशेष काळजी घेतली पाहिजे.
विशेष काळजी सर्वात महत्त्वाची की डायपर वापरण्याच्या काही एटिकेट्स आहे, काही मॅनर्स आहे ज्याला आपण म्हणतो, ते वापरले पाहिजे. म्हणजे जेणेकरून डायपर हा जेव्हा तुम्ही बाळाच्या जवळ असता तर त्यावेळेस डायपर वापरू नये. रात्रीच्या जेव्हा बाळाची आणि बाकी आपली पण झोप झाली पाहिजे त्यावेळेस डायपर वापरता येईल. आणि रेग्युलर डायपर न वापरता मध्ये डायपर कसं रिलीज करता येईल हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि डायपर वापरल्याच्या नंतर डायपर ओलं होते की नाही, त्यामध्ये युरिन येते की नाही हे सुद्धा पाहणं सर्वात महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी जर केल्या तर किडनी रिलेटेड कुठलाच आजार होणार नाही हे आपण. आणि जर कुठे वाटलंच तर आपण तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला घेतला तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल.
एम्सनं सर 300 बालकांना घेऊन हा सर्वे केलेला आहे सर, त्यांच्या सर्वेक्षणात आला आहे. आपण प्रॅक्टिस करतात, आपलाही अनुभव आहे, असे काही रुग्ण आपल्यासमोर आले आहे का लहान बाळांच्या बाबतीत?
आता आम्हाला 25-26 वर्ष झाले प्रॅक्टिसला, त्याच्यामुळे आम्ही आधीच या बाबतीत त्यांना तयार करतो, त्यांची मानसिक तयारी करतो आईवडिलाची. त्याच्यामुळे डायपर रिलेटेड जे काही एटिकेट्स आहेत ते सगळे पाळतात, त्याच्यामुळे असे प्रॉब्लेम होत नाही. पण कुठे जर फायमोसिस किंवा असा प्रॉब्लेम असेल तर आम्ही लवकर त्यांना योग्य तो सल्ला देऊन, एक्सरसाइज सांगून किंवा गरज असेल तर त्याला त्या फायमोसिसची सर्जरी करून किंवा मग मलम देऊन हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून सहसा तरी जास्त प्रॉब्लेम हा किडनीपर्यंत गेलेला आजार आढळलेला नाही.
नक्कीच हे होते वैद्यकीय डॉक्टर मेडिकल महाविद्यालयाचे वैद्यकीय अधीक्षक अविनाश गावंडे सर. त्यांनी सांगितलंय पालकांनी जरी आपल्या सोयीचं असलं डायपर लावून मुलांना आपण मोकळं सोडतो, मात्र त्यावर काळजी घ्या, नाहीतर हा गंभीर आजार किडनीपर्यंत पोहोचू शकतो. मात्र वेळेवर जर काळजी घेतली तर हा टाळला सुद्धा जाऊ शकतो, असे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.